जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाकरेगट, शरद पवार गट तसेच शिंदे गटाच्या हजारो कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश. पालघर जिल्ह्यात येऊ घातलेल्या आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने आपली संघटनात्मक तयारी वेगाने सुरू केली आहे. त्याच अनुषंगाने आज पालघर जिल्ह्यात भाजपात भव्य प्रवेश सोहळा पार पडला. या प्रवेश सोहळ्यात विरोधी गटातील उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट सह एकनाथ शिंदे यांच्या गटातील अनेक प्रमुख कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला. या कार्यक्रमात सुमारे 3000हून अधिक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. या भव्य प्रवेश सोहळ्यास पालघर जिल्ह्याचे खासदार हेमंत सावरा, आमदार हरिश्चंद्र भोये आणि जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश झाला. या प्रवेशामुळे पालघर जिल्ह्यात भाजपाचे संघटन आणखी मजबूत होणार आहे.
विषय मोदीजीचा आभार, देवेंद्र फडणवीस साहेब आमचे जे मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, त्यांचाही आभार व्यक्त करतो आणि आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वावर आज देशभरात काम चालू आहे. आणि त्याच्यामध्ये आज आमच्या जिल्ह्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये आज कमीत कमी 2,500 ते 3,000 लोकांनी इतर पक्षातून प्रवेश घेतलेला आहे. आणि आमच्याकडे जे आमच्या स्थानिक आमदार खासदार आहेत, हेमंत सावरा साहेब असतील, स्थानिक आमदार हरिश्चंद्र भोये साहेब असतील, ह्यांनी जे दीड वर्ष आणि वर्षामध्ये जे काम केलं लोकांमध्ये, ते एवढा विश्वास झाला इतर पक्षामध्ये का त्यांना भविष्य फक्त भाजपमध्ये दिसतोय, कुठेही इतर पक्षामध्ये त्यांचं भविष्य दिसत नाही. म्हणून आज हजारो आणि तुमच्या याच्या पुढे सांगतो, 15 दिवसात ह्याच्यापेक्षा दुप्पट प्रवेश आता तयारी आमची सुरू आहे.
नगरपालिकेमध्ये कोणाबरोबर युती होणार?
युती कुठेच होणार नाही, हे माझं मत आहे. कारण कार्यकर्ता एवढं वाढत चाललं जिल्ह्यामध्ये, तर त्यांना संधी का मी माझ्या भाषणामध्ये बोललो, 262 लोकांना कार्यकर्त्याला संधी भेटणार आहे लढायला. त्याच्यामध्ये 150 लोक कमीत कमी भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील, जे 15 वर्ष त्या पक्षाला चालवतील जिल्ह्यामध्ये.
जिल्ह्यामध्ये नगरपंचायत, ग्रामपंचायती तसेच जिल्हा परिषद निवडणुका होणार आहेत, त्यामध्ये बीजेपी पक्षाची प्रमुख भूमिका काय असेल?
आमची प्रमुख भूमिका, ह्याचा जिल्हाध्यक्ष बोलतो, खासदार साहेब आहेत इथे, आमदार साहेब आहेत, आमची भूमिका अशी असेल की प्युअर भारतीय जनता पार्टीच्या बसलं पाहिजे. त्याच्यामध्ये ह्याचं कारण का सांगतो की जे 2 वर्षामध्ये तुम्ही लोकसभापासून बघितलं असेल, विधानसभामध्ये बघितलं असेल, जे परिवर्तन जिल्ह्यामध्ये घडत चाललेलं आहे, ते हे परिवर्तन आम्हाला दिसते. कारण लोकांमध्ये आम्ही राहतो तेव्हा आम्हाला समजते की लोक आमच्याबरोबर चालायला तयार आहे, फक्त आम्हाला त्यांना जाऊन भेटायचं आहे. एवढा मोठा परिवर्तन जिल्ह्यामध्ये झाला 2 वर्षामध्ये.
एक प्रश्न.
आपल्याला माहीत आहे की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस हे अत्यंत लोकप्रिय असं नेतृत्व महाराष्ट्राला मिळालेलं आहे. आपल्या भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये काम करताना पूर्ण भारतामध्ये भारतीय जनता पार्टीला प्रतिसाद अतिशय उत्तम मिळतोय.
आणि माननीय नरेंद्रजी मोदी, माननीय देवेंद्रजी फडणवीस, त्याबरोबरच या राज्याचे आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वावर आणि आमचे पालघर जिल्ह्याचे कर्तव्याध्यक्ष, धडाडीचे कर्तबगार असे जिल्हाध्यक्ष माननीय भरतभाई राजपूत या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज जवळजवळ हजारोंच्या संख्येने पूर्ण सगळ्या पार्टीमधले कार्यकर्ते, मोठे मोठे कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. आणि त्यामुळे या आपल्याला माहीत आहे की भारतीय जनता पार्टीची लोकप्रियता ही वाढत चाललेली आहे, कारण भारतीय जनता पार्टी ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांची पार्टी आहे आणि सर्वसामान्य जनतेसाठी केंद्रबिंदू बांधून काम करत आहे आणि त्यामुळेच अनेक योजना ह्या सफल झालेल्या आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक जे योजना येत आहेत, प्रकल्प येत आहेत. भूमिपुत्रांना उद्ध्वस्त न करता विकासाच्या दृष्टिकोन काम करण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत. त्यामुळे आज आपण बघत आहोत की हजारोंच्या संख्येने इथे प्रवेश घेतलेला आहे. मी त्या सर्व कार्यकर्त्यांचं पुनश्च अभिनंदन करतो, आभार मानतो आणि स्वागत करतो.